विरोधकांच्या आवाडे आरोपांवर ताराराणीचे प्रत्युत्तर. दत्तवाडे, कलागते, बोंद्रे यांचे जोरदार शरसंधान. आरोप प्रत्यारोपांनी विधानसभेची चाहूल. इचलकरंजी शहराच्या विकास कामाचा ध्यास घेतलेल्या आमदार प्रकाश आवाडे यांच्यावर आरोप करणाऱ्या विरोधकांनी इचलकरंजीच्या विकासासाठी काय केले, कोणती योजना आणली हे पहिल्यांदा स्पष्ट करावं आणि नंतर आमदार आवाडे यांच्या कार्यपद्धतीवर टीका करावी, असा टोला ताराराणी पक्षाचे इचलकरंजी विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते व माजी नगरसेवक राजू बोंद्रे पत्रकार बैठकीत बोलताना लगावला.
त्यांनी आमदार प्रकाश आवाडे यांच्यावर जी टीका केली ही खरं म्हणजे टीका करण्याची वेळ नव्हती, गावाला पाणी देण्याची वेळ होती. खरं म्हणजे पाण्याचा विषय बाजूला ठेवून आमदार आवाडे यांच्यावर बेचर टीका करण्यात ते मग्न होते आणि गावच्या विकासासाठी आणि पाण्यासाठी जर त्यांना वेळ जर नसेल आणि टीका करण्यात वेळ असेल तर हे खरं म्हणजे जनता त्यांना कधी माफ करणार नाही. शहरामध्ये ज्या आमदार प्रकाश आवाडेंनी केलेला जे विकास जर म्हटला, मी मुद्दाम त्याचा उल्लेख करतो की 1985 साली जे कृष्णा योजनेला जे आत्ता जे विरोध करत होती ह्यातलीच काही लोकं त्या 85 सालीला भरपूर कृष्णा पाणी योजनेला विरोध केलेला होता. विरोधला डावलून आमदार प्रकाश आवाडेंनी कृष्णा योजना आमच्या इथं ती 36 कोटी रुपयाला ती योजना इथं आणून इचलकरंजी शहराला आमचा कायमस्वरूपीचा पाणी आज तागायत त्यांनी तो मिटवलेला आहे तो. आणि ती कृष्णा योजना जर आमदार आवाडेंनी जर केली नसती चुकण्याची अवस्था किती वाईट झाली असती. पण आमदार प्रकाश आवाडे असल्या विरोधाला भीक घालत नाहीत. असे विरोध करणारे ते त्यांनी वरडत राहू द्यात, पण अण्णांनी त्याच्या पुढे जाऊन परवा झालेले आमचे 17 कोटीची पाईपलाईन ते काम आज जोरात चालू केलेलं आहे. परत पाण्याच्या टाक्या 7 मंजूर केलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे 4 कोटी रुपये शिंदेसाहेब ज्यावेळेला नगरविकास मंत्री होते त्यांच्याकडनं 4 कोटी रुपये आणून गावातले पेयजलचं त्यांनी आणून त्यांनी इथं नगरपालिकेला त्यांनी अर्पण केले. आणि त्याचं टेंडर आत्ता जे जे कुईकुई करणारे त्यातले एक 2-3 नगरसेवक आहेत त्यांच्या काळातच ते टेंडर पास झालेलं आहे. त्या काळातलं त्या टेंडरला मंजुरी दिलेलं आहे. आणि मंजुरी देताना त्याला एवढ्या अटी शर्ती घातल्या तिथल्या त्या बॉडीतल्या लोकांनी की घरभाडा भरल्याशिवाय त्याला पाणी येणार नाही असे कार्डात त्यांनी सिस्टीम केलेले आहे. आवाड्यांचं नाव घ्यायचं आणि आवाडे साहेबांचं नाव घेऊन जर हे केलं तर लोकांची दिशाभूल करतात असं माझं स्पष्ट मत आहे. आणि अण्णांनी ज्या योजना आणलेल्या आहेत त्या सगळ्या योजना इथं सफल झालेल्या आहेत. अण्णांनी एवढेच नाही, आज गावातले तारदाळ असू दे, खोतवाड असू दे, चंदूर असू दे, मळे भागातले रस्ते असू द्यात, जवाहरनगर असू दे, अनेकांच्या कॉन्क्रीट गटरी आहेत, रस्ते कॉन्क्रीटचे. आज कामं इथं जवळजवळ 100 कोटीची अण्णांनी आणलेली कामं, ती कामं चालू आहेत. त्यांनी डोळ्यात अंजन घालून बघावं असं माझं मत आहे त्यांनी. आणि त्या सगळ्यापेक्षा अग्रसर हे अण्णा आहेत त्या कामामध्ये. त्यांनी हे अण्णांचं नाव घेऊन हे करण्याचा अर्थ नाही. आणि तुम्ही जे सुळकूड योजनेला आमचा सुद्धा ताराराणीचा त्याला पाठिंबा होता, त्याला आम्ही त्यांच्या मिटिंगला हजर आहे. पण त्यांनी जे काल जे बोललेलं आहे बेचर आहे. आणि अण्णांनी भ्रष्टाचारचे आरोप केलेले आहेत, बिनबुडाचे हे जे आहेत, अण्णांनी केलेली कामं त्यांच्या डोळ्यामध्ये त्यांनी अंजल घालून त्यांनी फिरून बघावं. आणि अण्णांनी केलेलं काम अगदी कौतुकपदाचं काम आहे. आणि अण्णांनी असू दे किंवा इतर शहरामध्ये पुराचं पाणी असू जर येणार आहे, त्यासाठी 7 कोटी रुपयाचं त्यांचं आज तिथं सुद्धा काम चालू आहे.
काल गांधी पुतळ्या इथं आंदोलन केलं. वास्तविकरित्या गावाला पाणी देण्यासाठी विरोधकांनी जे प्रयत्न करायला पाहिजेत, आज 2 वर्षापूर्वी ज्यावेळेला ह्यांचं सरकार होतं त्यावेळेला अण्णांनी आपले हितसंबंध जुने त्या मंत्रालयात असल्या कारणानं त्या काळामध्ये तिने 2.5-3 कोटी रुपये कट्टीमुळ्यासाठी आणले आणि कट्टीमुळ्यामधून पाणी उपसा करण्यासाठी प्रयत्न अण्णांनी केला. त्याची केबल चोरीला जाऊन गेली 6 महिने झालं. तर ह्या विरोधकांनी जे अण्णांच्यावर आरोप करतात तिथून पाणी उपसा करण्यासाठी ह्यांनी नगरपालिकेत जाऊन किंवा जनतेला पाणी देण्यासाठी ह्यांनी काय प्रयत्न केला याचं उत्तर त्यांनी द्यावं.
आघाडीच्या वतीनं व अन्य पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी अण्णांच्या विरोधात त्या ठिकाणी मोठे निदर्शनं करण्यात आले. पूर्ण इचलकरंजी शहरवासियांनी ते विरोध आणि कशा पद्धतीचे त्यांचं जे स्टेटमेंट आहे ते पूर्ण इचलकरंजी शहरवासियांनी बघितले. त्या विरोधामध्ये इचलकरंजी शहराच्या लोकांच्या मध्ये चर्चा अशी आहे की त्या कोणत्याही त्या निदर्शनामध्ये तथ्य नाही. कारण का अण्णांचा जो प्रयत्न सुळकूडबद्दल आहे तो येणाऱ्या भविष्यकाळामध्ये 8-10 दिवसामध्ये तुम्हाला निदर्शनास येईल. अण्णा त्याची वैयक्तिक बैठक घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी क्लिअर करतील. खरं जे येणाऱ्या 1.5-2 महिन्यामध्ये कृष्णेचं जे पाणी गळतीचं जे इचलकरंजी शहराला जे म्हणजे ह्या गेल्या 2-4 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला गळतीचं जे प्रमाण आहे किंवा त्याची जे धास्ती आपल्याला या इचलकरंजी शहराला किंवा त्या गळतीचा जे प्रश्न आहे, मोठा गंभीर प्रश्न आहे, तो भासवत आहे.
यावेळी सतीश मुळीक, नंदू पाटील, श्रीरंग खवरे, नरसिंह पारीक, राहुल घाट, किशोर पाटील, नितेश पोवार, दीपक सुर्वे, संजय केंगार आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.